गेल्या आठ दहा दिवसापासून जो मराठवाड्याचा अलीकडला भाग, धाराशिव जिल्हा असेल, Solapur जिल्हा असेल, अहिल्याबाई होळकर नगर जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी ढग फुटी स्वरूपाचा पाऊस झाल्यामुळं या सीना नदीनं उग्र स्वरूप धारण केलेलं आहे. याच्यामध्ये अनेक शेतकऱ्याचे शेतं वाहून गेले, पिकं तर गेलीच गेली, पण शेतासकट पिकं वाहून गेलेले आहेत आणि अतिशय मोठं नुकसान गेल्या शंभर दोनशे वर्षात बरेच लोक, आम्ही वयोवृद्ध लोकांना विचारलं तर असं म्हणणं आहे की शंभर दोनशे वर्षा पर्यंत असं पा पूर्वीपासून कधी पाणी एवढं आलं नव्हतं, एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. हे तर आपण सरवार आहे, सरवारात आपण बघतोय मेन पात्र तर ह्याच्या पलीकडे आहे आणि अनेक ठिकाणी शेतकरी अडकलेले आहेत. त्यांना दोन दिवस झालं कालपासून कार्य चालू आहे, परंतु म्हैसगावमध्ये अजून पण काही लोक अडकलेले आहेत, काही जनावर आहेत, लोक आहेत. आता लष्कर वस्ती अख्खी वस्ती पाण्याखाली गेली आहे. त्यानंतर गणेशवाडी म्हणून वस्ती आहे, त्या पा वस्तीला पाणी लागलं. आ, कधीच पाणी लागलं नव्हतं आणि अशी परिस्थिती कधीच झाली नव्हती. इतकी वाईट परिस्थिती या सीना कोळेगाव धरणाच्या ह्याच्यामुळं झालेली आहे. आणि आम्हाला गेल्या दोन वर्षापासून किंवा तिथं सीना कोळेगावला पाणी असताना उन्हाळ्यात आम्हाला पाणी सोडलं जात नाही आणि त्यावेळेस आमची पिकं वाचली, म्हणजे पाणी सोडलं तर एक आवर्तन जरी झालं तर आमची पिकं उन्हाळ्यात वाचतेली. ती पाणी न सोडता आता एवढं पाणी उग्र स्वरूपाचं सोडून शेतीचं एवढं मोठं शेतीमालाचं नुकसान झालेलं आहे. यात कांदा पीक आहेत, ऊस पीक आहे, अनेकाची उडद होती जाग्यावर, मुगाची पिकं होती. आता शेतकरी अशी परिस्थिती झाली शेतकऱ्याची की त्यांच्याकडे शिल्लक काहीच राहिलं नाही आणि आता एवढं झालं की दोन महिने तर याच्यात जाता येणार नाही. आणि ऊसाची परिस्थिती अशी आहे की सगळंच कारखाना लगे एवढ्या ह्याच्यात नेणार नाहीत. तर आमचा एक विषय आहे की सीना पा पट्ट्यातून पूर्ण विषय आहे की कोळेगावचं एक आवर्तन सोडलं पाहिजे, झालेल्या नुकसानीचं सरसकट पंचनामा केलं पाहिजे, सरसकट नुकसान भरपाई आम्हाला दिली पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे जे काय आता शासन अलर्ट अजून जास्तीचं अलर्ट राहून त्यांनी जी काय आता लागेल ती मदत आम्हाला तातडीची मदत पुरवली पाहिजे, एवढी आमची सर्व ग्रामस्थाची इथून म्हणजे सीना पट्ट्याची मागणी आहे. आणि प्रमुख मागणी आहे आमची की सीना कोळेगावमुळे जे आमचं आता नुकसान होत आहे हे नुकसान टाळण्यासाठी आम्हाला उन्हाळ्याचं आवर्तन दिलंच पाहिजे.